महिला प्रबोधन मंडळाद्वारे आयोजित Sanskar kawach या संस्कार मालिकेअंतर्गत बालमित्रांनो, मी पाध्ये आज तुम्हाला ऋग्वेदातील महान समाजसेविका शशीयसीबद्दल सांगणार आहे. बालमित्रांनो, व्यक्तिगत हितापेक्षा समाजहित महत्त्वाचे मानणारी, समाजहितासाठी आपले जीवन समर्पित करणारी महान समाजसेविका शशीयसी ऋग्वेदातील महान नारी चरित्राचं एक आदर्श उदाहरणच होती. शशीयसी तरंत नावाच्या राजाची पत्नी होती. राजा तरंत अतिशय दुष्ट, व्यसनाधीन आणि लोभी होता. त्याच्या राज्यात प्रजेला अन्न, जल या प्राथमिक गरजासुद्धा पुरेशा प्रमाणात मिळत नसे. प्रजा फार दुःखी होती. तरंत राजाच्या राज्यात काही व्यापारी या संधीचा फायदा घेऊन अन्नधान्याचा साठा करून लोकांचे शोषण करीत असे. वेद सांगतात, समानी प्रपासः अन्न भागः, म्हणजे राजाच्या राज्यात सर्वांसाठी पाण्याची, भोजनाची समान व्यवस्था असली पाहिजे. पण राजा वेदांचे हे तत्त्वज्ञान, हे बंधुत्वभाव, समाजकल्याण विसरला होता. शशीयसी मात्र हे वेदप्रणीत मानवतेचा धर्म मानत होती. राज्यात असलेली विषमता पुढे राज्यासाठी त्रासदायक सिद्ध होईल हे तिने जाणले होते आणि म्हणून तिने राज्यात शिक्षणाचा प्रसार केला, नवनव्या उद्योगाची निर्मिती केली, जलाशय, अन्नभंडार सर्वांसाठी खुले केले, युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली. सर्व कार्यासाठी तिने राजकोषातून धनही उपलब्ध करून दिले. तिने हेही ओळखले की ज्ञानाने, धनाने जरी मनुष्य प्रतिष्ठित झाला तरीही सुसंस्काराशिवाय मनुष्याचे जीवन सफल होऊ शकत नाही. आणि म्हणून तिने सर्वांना वेदाध्ययनासाठी प्रवृत्त केले. त्यांच्यातल्या वाईट प्रवृत्तीचा, अपप्रवृत्तीचा त्याग करायला शिकविले, त्यांना सुसंस्कारित केले. प्रजेला वैदिक धर्माच्या अध्ययन करण्याचा आणि तो आचरणात आणण्याचा उपदेश केला. इतरांच्या कल्याणासाठी कष्ट करण्याची वृत्ती वाढावी हे प्रजेच्या मनावर तिने बिंबविले. आता प्रजा समजूतदार झाली होती. राजाचा अन्याय ती सहन करेनासी झाली आणि लोकांनी क्रांतीचा मार्ग स्वीकारला. आता शशीयसीने आपल्या पतीला समजाविले, तरंत राजाला, की आता राज्य हातातून जाईल बरं, सर्वत्र असंतोषाची लाट उसळली आहे. जनतेने जर राजाविरुद्ध उठाव केला ना तर शेजारी असलेले शत्रुराष्ट्रही त्याचा फायदा घेतील.
आता मात्र राजाला खऱ्या अर्थाने मनापासून भीती वाटायला लागली. खऱ्या अर्थाने त्याचे डोळे उघडले आणि त्याला शशीयसीचे म्हणणे पटले की अरे, शत्रुपक्षाने आक्रमण केले तर प्रजाही माझ्या पक्षात नाही, राज्यच राहणार नाही तर राजपदही राहणार नाही. आता मात्र त्याचे मनः परिवर्तन झाले. त्याने आता वैदिक धर्माची त्याला आठवणही झाली आणि राजा आता दानशील झाला आणि प्रजेचा हितचिंतक, लोककल्याणकारी राजा झाला. राजाचे मनः परिवर्तन करून योग्य मार्गावर आणणारी महान समाजसेविका शशीयसीला आम्हा सर्वांचा त्रिवार वंदन. समाजकार्यात सर्वांचे योगदान असावे या विचाराने तिने महिला कार्यकर्त्यांची पण एक चमू तयार केली. शशीयसीने सामाजिक शैक्षणिक कार्यात जसे स्वतःचे योगदान दिले ना, दानाने जशी ती सुप्रतिष्ठित झाली, तसेच तिने अनेक स्त्रियांनाही प्रेरित केले. ऋग्वेदाच्या 5व्या मंडळाच्या 61व्या ऋचाप्रमाणे उतत्वा स्त्री शशीयसी पुंसो भवती वत्स्यसी अदेवत्राद राधसः, म्हणजे शशीयशी ही स्त्री श्रेष्ठ आहे, नव्हे नव्हे ती पुरुषांपेक्षाही श्रेष्ठ आहे असे या ऋचातून समजतं. बालमित्रांनो, या गोष्टीतून आपण काय बरं शिकलो? फक्त स्वतःपुरते जगायचे का? मी, मला, माझे, मला काय त्याचे, हा विचार बरोबर आहे का? ज्या समाजात आपण राहतो ना, त्या समाजाला आपलं काही देणं लागतं की नाही? आपण निदान एवढं केलं की आपण जे पण काम करतो, जिथे आहो, ते सेवाभावाने करावे, इमानदारीने जीव ओतून करावे, हीच खरी देशसेवा आणि समाजसेवा आहे मुलांनो. राष्ट्राच्या संपत्तीला नुकसान पोहोचवू नये, विनाकारण आपल्यामुळे समाजात असंतोष निर्माण होईल असं वागू नये, हीच समाजसेवा. बालमित्रांनो, हेही कायम लक्षात असू द्या बरं. देश सर्वप्रथम, देश आहो, देश आहे तर आपण आहो. आपल्याला अहमपासून वयमपर्यंत जायचं आहे, म्हणजे मी मी फक्त नाही, आम्ही सगळे, सगळ्यांचा विचार करून जेव्हा आम्ही एकत्रित वागू, एकत्रित राहू, एकत्रित चालू, तेव्हाच तर आम्ही आपल्या देशाकडे वाकड्या दृष्टीने बघणाऱ्या लोकांशी एकत्र येऊन त्यांना धडा शिकवू शकू. आहे ना मुलांनो? तर लक्षात असू द्या की आम्ही समाजाचे घटक आहो याचे भान कायम असू द्या. चला तर मुलांनो, पुन्हा भेटू आपण ऋग्वेदातील नवीन महिला चरित्राच्या माहितीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा. जय हिंद, जय भारत.